नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले बेसिक टू ॲडव्हान्स सर्व टॉपिक. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेथे तुम्हाला पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम बेसिक टू ॲडव्हान्स अगदी मोफत शिकवण्यात येणार आहे. आणि यशाचे गुरुकिल्ली म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत देण्यात येणार आहे आणि तेही डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार. हे सर्व काही तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता हे सर्व तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूया आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार. आपण आता नऊ प्रकार शिकलेलो आहोत आणि नऊचे नऊ प्रकारांची आता आपण फक्त रिव्हिजन करून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी काय आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बघा, सगळ्यात प्रथम काय होतं, कठोर व्यंजने होते. कठोर व्यंजने किती होते? दहा. तर बघा आता ते दहा कठोर व्यंजने कोणकोणते आहेत हे बघा. पहिली लाईन आणि दुसरी लाईन कोणते आहे ही कठोर व्यंजने कोणते आहे मित्रांनो? हे कठोर व्यंजन काय आहे लक्षात ठेवा. हे झाले कठोर व्यंजन. हे सगळा तक्ता तुम्हाला लिहायचा आहे बरं का. अगोदर तुम्हाला सांगतोय, हे बघून घ्या पूर्ण. ही झाली पहिली आणि दुसरी लाईन झाली कठोर व्यंजनांची. त्याचबरोबर आता बघा मृदू व्यंजने. मृदू व्यंजने किती होते? अगदी बरोबर मित्रांनो, मृदू व्यंजने होते दहा. ते कोणकोणते बघा, तिसरी आणि चौथी लाईन. तिसरी आणि चौथी लाईन कशाची आहे? तर तिसरी आणि चौथी लाईन आहे मृदू व्यंजनांची. मृदू व्यंजनांची तिसरी आणि चौथी लाईन आहे. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं असेल. त्याचबरोबर मित्रांनो अनुनासिके किती होते मला सांगा. अगदी बरोबर मित्रांनो, तुमचे चांगल्या प्रकारे रिव्हिजन झालेले आहे. तर अनुनासिके हे एकूण किती होते? अनुनासिके एकूण पाच होते. त्यामध्ये प्रत्येकाचा उच्चार मी तुम्हाला सांगितलेला आहे, कशाला काय म्हणतात हे सुद्धा सांगितलेलं आहे त्याच्या स्पेशल टॉपिक वरती. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. त्यानंतर काय होतं मित्रांनो, अनुनासिकेनंतर होतं अर्धस्वर. बरोबर आहे ना? अर्धस्वर होते. अर्धस्वर किती मित्रांनो सांगा? अर्धस्वर आहेत चार. आणि ते कोणकोणते आहे ते सुद्धा तुम्हाला लिहून दिलेले आहे. आणि तुम्हाला इथे बघितल्यानंतर लगेच क्लिक झालं असेल की अर्धस्वर कोणते आहे. लक्षात घ्या, अर्धस्वर आहेत य, र, ल, व. कळालं मित्रांनो तुम्हाला? हे आहेत अर्धस्वर. हे किती आहे एकूण? हे आहे एकूण चार. आणि कोणते आहेत हे अर्धस्वर? हे काय आहे? अनुनासिक.
अनुनासिक. इथपर्यंत तुमचं क्लिअर झालेलं आहे मित्रांनो. काय की कठोर व्यंजने पहिली आणि दुसरी लाईन एकूण दहा, त्याचबरोबर मृदू व्यंजने दुसरी आणि मृदू व्यंजने तिसरी आणि चौथी लाईन किती आहे? एकूण दहा. त्याचबरोबर अनुनासिके आहेत पाच आणि अर्धस्वर आहे चार. इथपर्यंत तुमचं क्लिअर झालेलं आहे. त्यानंतर पुढील पॉईंट काय होता मित्रांनो? पुढील पॉईंट होता उष्मे व्यंजने. कोणते? उष्म व्यंजने. ते किती आहे मित्रांनो? उष्म व्यंजने आहेत एकूण तीन. कोणते आहे? उष्म व्यंजने आहे एकूण तीन. हे काय आहे? उष्मे व्यंजने किती आहे तर ते तीन आहेत. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. त्यानंतर काय होतं मित्रांनो? महाप्राण होतं. काय होतं? महाप्राण. महाप्राण एकूण किती सांगितले होते तुम्हाला? तर महाप्राण सांगितले होते एकूण चौदा. किती सांगितले होते? महाप्राण सांगितले होते एकूण चौदा. एकूण चौदा महाप्राण कोण कोणते आहे ते तर तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं मित्रांनो, आणि पुन्हा एकदा सांगतो. दुसरी आणि चौथी लाईन कोणती मित्रांनो? दुसरी आणि चौथी लाईन. बघा तुमच्यासाठी परत लिहिलं आहे दुसरी आणि चौथी लाईन. हे काय आहे? महाप्राण. तर दुसरी आणि चौथी लाईन मित्रांनो एवढं झालं का? बिलकुल सुद्धा नाही. दुसरी आणि चौथी लाईन कशाची आहे? दुसरी आणि चौथी लाईन फक्त दहा होत आहे आणि आपले किती आहे? आपले आहे एकूण चौदा. तर हे दहा झाले महाप्राण. त्याचबरोबर पुढील चौदा कोणते आहे मित्रांनो? बाकीचे हे बघा, हे आहे महाप्राण. परत काय झालं हे? महाप्राणांचे अल्पप्राण, महाप्राण. तर हे झाले मित्रांनो तीन. म्हणजेच काय झालं? हे आणि हे झाले किती झाले? तेरा. तर सगळ्यांचा बॉस कोण सांगितलं होता मित्रांनो तुम्हाला? स्वतंत्र महाप्राण कोणता सांगितलं होता? अगदी बरोबर मित्रांनो, हा झाला सर्वांचा बॉस एकता टायगर. कोण आहे तो? महाप्राण. तर महाप्राण एकूण किती झाले मित्रांनो? वरती किती आहे? दहा प्लस हे तीन, तेरा आणि प्लस हा एक, असे एकूण चौदा झाले. चौदा किती झाले मित्रांनो? महाप्राण एकूण चौदा झालेले आहेत. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे आणि हे तुम्हाला कळायलाच पाहिजे, कारण प्रत्येक टॉपिक वाईज मी शिकवलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर पुढील पॉईंट काय होता मित्रांनो आपला? अल्पप्राण. तर लक्षात घ्या, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलंय, एकूण चौतीस व्यंजनांपैकी जर चौदा महाप्राण असतील, काय सांगितलं, चौतीस व्यंजनांपैकी जर चौदा महाप्राण असतील तर उरलेले किती? चौतीस मधून चौदा वजा केले तर उरता वीस. तर लक्षात घ्या मित्रांनो, चौतीस वजा जर तुम्ही चौदा महाप्राण वजा केले तर उरणार किती? वीस. हे वीस काय आहे? अल्पप्राण. काय आहे? अल्पप्राण. अल्पप्राण कोणते? तर महाप्राण जेवढे सुद्धा आहे तेवढे बाजूला काढल्यानंतर उरणारे वीस हे व्यंजने, हे जेवढे वीस उरलेले आहेत ते सर्व काही काय आहे? अल्पप्राण आहे. म्हणून तुम्हाला अल्पप्राणच्या समोर वीस लिहायचे आहे आणि अल्पप्राण जे वीस उरलेले आहे व्यंजने ते लिहायचे आहे. इथपर्यंत कळालं तुम्हाला? आता पुढील पॉईंट काय आहे मित्रांनो? तर काय आहे? स्वतंत्र व्यंजन. स्वतंत्र व्यंजन, स्वतंत्र व्यंजन कोणतं आहे मित्रांनो? बघा तुम्हाला दिसत आहे का? स्वतंत्र व्यंजन तुम्हाला सांगितलं होतं, शिकवलं होतं. स्वतंत्र व्यंजन आहे एकमेव असा ळ. काय आहे स्वतंत्र व्यंजन कोणतं आहे? ळ. स्वतंत्र व्यंजन कोणतं आहे मित्रांनो? ळ. हा किती आहे? हा आहे एकमेव असा स्वतंत्र व्यंजन ळ. त्यानंतर सगळ्यात शेवटचा पॉईंट कोणता आहे मित्रांनो? सगळ्यात शेवटचा संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजन ते कोणते मित्रांनो मला सांगा. हे सर्व काही झालेले आहे. त्यानंतर उरलेले दोन, ज्यालाच आपण जोडाक्षर सुद्धा म्हणतो, काय आहे ते? संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ. हे काय आहे? संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजन त्यालाच आपण जोडाक्षर सुद्धा म्हटलो मित्रांनो. तर काय झालं मित्रांनो, हे बघा, तुम्हाला आता कळायलाच हवं आणि तुम्हाला कळायलाच पाहिजे. आणि जे विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केला असेल अगोदरचा, त्यांना हा तक्ता अगदी काही क्षणातच समजला असेल. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. काय कळालं की की कठोर व्यंजने किती आहे? तर कठोर व्यंजने तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, पुन्हा त्यांच्या समोर पॉइंट देतो. कठोर व्यंजने आहेत पहिली आणि दुसरी लाईन, हे किती झाले? दहा झाले. त्यानंतर मृदू व्यंजने किती आहे? तिसरी आणि चौथी लाईन, ते किती आहे? तर ते सुद्धा दहा आहेत. त्यानंतर अनुनासिके, अनुनासिकेची पाचवी लाईन आहे ते किती आहे मित्रांनो? तर ते पाच.
त्यानंतर काय होतं मित्रांनो? अर्धस्वर. अर्धस्वर इथे सुद्धा लिहिलेले आहे, ते किती आहे तर चार आहे, चार. त्यानंतर काय होतं? उष्मे. उष्मे किती आहे मित्रांनो? उष्मे ह्या ते तीन. हे बघा इथे सुद्धा लिहिलेले आहे, परत छोट्या अक्षरामध्ये लिहून तुम्हाला उष्मे व्यंजने तीन आहे, इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. त्यानंतर काय होतं? अल्पप्राण म्हणजे सॉरी त्यानंतर होतं महाप्राण. महाप्राण किती मित्रांनो? चौदा. कोणते कोणते आहे ते? महाप्राण किती? चौदा आहे. ही आणि ही लाईन म्हणजेच कसं दुसरी आणि चौथी लाईन, दुसरी आणि चौथी लाईन कशाची? महाप्राणची. त्याचबरोबर हे तीन, एक दोन तीन आणि हे एक, म्हणजे दहा आणि तीन तेरा आणि एक चौदा, असे एकूण चौदा हे महाप्राण झालेले आहे. त्यानंतर पुढील पॉईंट काय होता मित्रांनो आपला? अल्पप्राण. अल्पप्राण काय मित्रांनो? तर चौदा महाप्राण सोडल्यानंतर उरलेले वीस, चौदा महाप्राण सोडल्यानंतर चौतीस व्यंजनांपैकी उरलेले वीस हे काय आहे? अल्पप्राण आहे मित्रांनो. अल्पप्राण नंतर पुढचा काय होता मित्रांनो? स्वतंत्र व्यंजन. जे तुम्हाला स्वतंत्र व्यंजन एक आहे तो तुम्हाला इथे लिहिलेला आहे बघा, स्वतंत्र व्यंजन एक आणि संयुक्त व्यंजन किती आहे? संयुक्त व्यंजन दोन. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. आता मला सांगा मित्रांनो, हा टॉपिक जर तुमचा आता पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि यावरती आपण प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर आज संध्याकाळी सुद्धा प्रश्नपत्रिका याच्या होणार आहे. मी एवढं सर्व फक्त खास तुमच्यासाठी करत आहे, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी? जे गरजू आहे आणि ज्यांच्यामध्ये हिंमत आहे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्याची. पण मी काही गॅरंटी घेतो मित्रांनो तुमची, तुम्ही फक्त सांगतोय त्या प्रकारे अभ्यास करा आणि काही दिवसातच तुमचा पेपर नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव सुद्धा पोहोचतो. ज्या विद्यार्थ्यांना दररोज सकाळी आपण शिकवतो ते विद्यार्थी लेक्चर सुद्धा अटेंड करतात, त्याचबरोबर दररोज संध्याकाळी पेपर देतात टॉपिक वाईज. मेरिट किती लागतं मित्रांनो? तर तुम्ही बघत असाल मेरिट खूप हाय लागतं. ते कशामुळे लागतं? सराव करा, तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्ही जर असं सराव करणार तर काही दिवसातच तुमचा पेपर आरामशीर जाणार. आरामशीर किती होणार? नव्वद, ब्याण्णव. ज्यांचा पेपर कमी निघत आहे तुम्ही निराश होऊ नका. तुमच्या पाठीशी डिजिटल पोलीस भरती सदैव आहे. तुमच्यामध्ये फक्त हिंमत पाहिजे अभ्यास करण्याची. घरची परिस्थिती बदलावायची तुम्हाला, बिलकुल सुद्धा टेन्शन घेऊ नका. काही अडचण आली तर अर्ध्या रात्री कॉल करा, मी स्वतः तुमचा कॉल अटेंड करतो. तुम्ही कधीही कॉल करा, तुमची अडचण सांगा, मी चोवीस तास तुमच्यासोबत कनेक्ट आहे मित्रांनो. तुम्ही बिलकुल सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन फ्री प्रमाणे अभ्यास करायचा आणि काम करायचं.
कधीही कोणतीही अडचण आली अभ्यासामध्ये तुम्ही कॉल करून मला बोलू शकता, मला विचारा अभ्यास वाढत नाही सर, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, पेपरचा स्कोर वाढत नाहीये तर तुम्ही फक्त कंटिन्यू जेवढं सांगतोय तेवढंच अभ्यास करा, दुसरं काहीच तुम्हाला करायची गरज नाही. फक्त एवढा जरी तुम्ही अभ्यास कव्हर केला तरी काही दिवसातच तुमचा पेपर खूप कव्हर होत आहे. बिलकुल निश्चिंत राहा, सांगितलोय तेवढ्याच प्रमाणे अभ्यास करा. भेटूया आज संध्याकाळच्या आपल्या पेपरवरती. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनीही आपला ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. जॉईन करण्याची प्रोसेस तुम्हाला माहित आहे. हे बघा, डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आहे आपलं, त्याला फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनवर दिसत असलेले व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करण्यात येईल. लक्षात घ्या, आपल्याकडे सर्व काही फ्रीमध्ये शिकवतो आपण. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला आम्ही क्वालिटी कमी देऊ. आम्ही जर हेच अकॅडमीमध्ये शिकवायला गेलो तर आम्हाला हजारो रुपयांची मागणी होते की सर तुम्ही आमच्याकडे या शिकवायला, आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा पगार देऊ. तर मित्रांनो, मी कोणत्याही अकॅडमीमध्ये शिकवायला जात नाही, मी फक्त हे खास तुमच्यासाठी तयार करत आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये पोलीस होऊन आमच्यापर्यंत या, पेढे घेऊन पेढे घेऊन तुम्ही लवकरच आमच्यापर्यंत येणार आहे. पण तो केव्हा, पण ते केव्हा, जेव्हा तुम्ही अभ्यास करणार. दिवस रात्र एक करा. तुम्हाला कधीही काही अडचण आली तर बिंदास कॉल करून विचारा. दिवस रात्र एक करा, चोवीस तास अभ्यास करा. घरची परिस्थिती तुम्हाला बदलावायची आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे तर तुम्ही अभ्यास करण्याशिवाय तुमच्याकडे काहीच पर्याय नाही आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा आणि फक्त अभ्यासच करा, कारण तुमची घरची परिस्थिती बदलावायची तर तुम्हाला अभ्यास करणं जरुरी आहे. त्याचबरोबर आपण टॉपिक वाईज पेपर घेतो, दररोज पेपर सोडवा. पेपर निघू द्या, कमी मार्क निघू द्या, कितीही मार्क निघू द्या, ज्या विद्यार्थ्यांचे चाळीस बेचाळीस मार्क येत आहेत त्यांनी सराव करा, परत परत लेक्चर बघा, परत परत पेपर सोडवा. टेन्शन घेऊ नका बिलकुल सुद्धा, अभ्यास करत राहा. जेव्हा तुम्ही अभ्यास करणार तेव्हा तुमचा स्कोर वाढत जाणार. धीरे धीरे तुम्ही पंचेचाळीस मधून पन्नास जाणार, पंचावन्न, साठ, ऐंशी, ब्याऐंशी, नव्याण्णव पर्यंत सुद्धा तुम्ही पोहोचू शकता. याचा अर्थ असा नाही की तुमचा आज जर पंचेचाळीस पेपर निघतोय तर तुम्ही पेपर काढू शकत नाही, वाढवू शकत नाही. तुम्ही सराव करा. आम्ही ड्युटी करून सुद्धा तुमच्यासाठी यामुळेच लढतोय, कारण मला माहित आहे गरिबांची परिस्थिती. स्वतः मी मित्रांनो, मी कसे दिवस काढलेले आहे तुम्हाला स्वतः तुम्ही बघितलेले आहे. माझ्या अकाउंटवरती मी सगळे व्हिडिओ टाकलेले आहे. टेन्शन घेऊ नका, फक्त सांगतोय त्याप्रमाणे.
आजच्या लेक्चर
लेक्चरमध्ये हे महत्वाचे टॉपिक शिकलेलो आहोत मित्रांनो आपण. आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये जीव तोडून अभ्यास करा आणि या टॉपिकवरती तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्यामध्ये भरपूरशे उदाहरणं टाकलेले आहेत, त्यावर प्रॅक्टिस करा आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवा मित्रांनो. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता हे बघा.
तुमच्या स्क्रीनवरती काय दिसत आहे? डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल जे आपलं आहे, त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल, जेथे तुम्हाला टॉपिक वाईज सर्व शिक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाची गुरुकिल्ली म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका. हे सर्व काही तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. वेळ नको घालवा, लगेच ग्रुपला जॉईन करा. भेटूया आज संध्याकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.